नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, गुढीपाडवा 2025 मध्ये कधी आहे, तारीख तसेच त्या दिवसाचे महत्त्व आणि गुढीचे स्वरूप तसेच पूजा पद्धत आणि शुभ मुहूर्त, त्याचबरोबर या दिवशी कोणकोणते शुभ योग जुळून आलेले आहेत ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तर मंडळी, चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि वर्षातील पहिला सण म्हणून आपण गुढीपाडवा साजरी करत असतो. गुढीपाडव्याचा सण साजरी करण्यामागचा सगळ्यात महत्त्वाची प्रथा म्हणजे गुढी उभारणे. गुढी ही विजय आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. हा सण आपल्या हिंदू परंपरेनुसार नवीन वर्षाचे स्वागत करणे हे आहे, कारण नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू नवीन वर्षाचा पहिला सण. मराठी पंचांगानुसार चैत्र महिन्याचा पहिला दिवस हा गुढीपाडवा म्हणून आपण साजरी करत असतो. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथी 29 मार्च दुपारी 4:27 प्रारंभ होत असून 30 मार्च रोजी दुपारी 12:49 समाप्त होणार आहे. त्यामुळे गुढीपाडवा 30 मार्च 2025 रोजी साजरा केला जाईल. या दिवशी काही महत्त्वाचे शुभ मुहूर्त देखील सांगितले गेलेले आहेत. त्यामधला पहिला मुहूर्त म्हणजे ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:41 ते 5:27 पर्यंतचा आहे. विजय मुहूर्त दुपारी 2:30 ते 3:19 पर्यंतचा आहे. संध्याकाळची वेळ 6:37 पासून 7 वाजेपर्यंत असेल. अभिजित मुहूर्त दुपारी 12:01 पासून ते 12:50 पर्यंतचा आहे. निशिता मुहूर्त सकाळी 12:02 पासून ते दुपारी 12:48 पर्यंतचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी शुभ संयोग जुळून आलेले आहेत. या दिवशी इंद्रयोग तयार होणार असून संध्याकाळी 5:54 हा योग असेल. या योगात शुभ कार्य केल्याने कार्यसिद्धी होऊन यशप्राप्ती होते. तसेच ब्रह्मदेवांचे अनेकोत्तम आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. तसेच या शुभ मुहूर्तावर सर्वार्थ सिद्धी योगाचा देखील योगायोग होत आहे. 31 मार्च रोजी दुपारी 4:35 पासून ते 6:12 पर्यंत सर्वार्थ सिद्धी योग राहील. ज्योतिषशास्त्रानुसार सर्वार्थ सिद्धी योगाला शुभ कार्यांसाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात गुढीपाडव्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती झाली. या दिवशी ब्रह्मदेवांनी विश्वाची निर्मिती केली असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवांच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार भगवान श्री रामांनी गुढीपाडव्याच्या दिवशी बळीचा वध करून लोकांना बळीच्या दहशतीपासून मुक्त केले. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैनिकांनी याच दिवशी परकीय आक्रमणांवर विजय प्राप्त केला होता. या दिवशी विजयाची गुढी उभारली जाते असं म्हटलं जातं. त्यामुळे हा दिवस अनेक जण विजय दिवस म्हणून देखील साजरा करतात. या निमित्ताने या दिवशी घराबाहेर सुंदर मोठमोठ्या रांगोळ्या काढल्या जातात. दुसरी कथाही गुढीपाडव्याविषयी अशीही प्रचलित आहे, ती म्हणजे भगवान श्रीराम 14 वर्षांनंतर लक्ष्मण आणि सीतेसह अयोध्येमध्ये परतले होते. तो दिवस देखील रावणावर रामाचा विजय म्हणून साजरा केला जातो. म्हणून गुढी किंवा ब्रह्मदेवांचा ध्वज घरोघरी फडकवला जातो. म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय झाल्याचे हा सण प्रतीक आहे. असा विश्वास हा आहे की घरोघरी गुढी उभारल्याने वाईट शक्ती दूर ठेवता येतात. यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येत असते. तसेच हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात देखील आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा दिवस संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो. 3.5 मुहूर्तांपैकी एक म्हणून गुढीपाडव्याची ओळख ही आहे. त्यामुळे या दिवशी नवीन वास्तू खरेदी, वाहन खरेदी, कुठल्याही नवीन उपक्रमांचा प्रारंभ, व्यवसाय, सोने खरेदी, नवीन घर खरेदी या सर्व शुभ गोष्टी आपण करू शकतो. कुठलाही मुहूर्त पाळण्याची या दिवशी आवश्यकता नसते. संपूर्ण दिवसच अतिशय शुभ मानला जातो, कारण हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. अत्यंत शुभकारक असा हा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी कोणत्याही शुभ कार्याला प्रारंभ केल्याने तुम्हाला त्यामध्ये भरभरून यश निश्चितच प्राप्त होतं. गुढीपाडव्याच्या दिवशी मांगल्याचे प्रतीक म्हणून गुढी उभारण्याची प्रथा पूर्वापार चालत आलेली आहे. त्यामुळे सर्व मराठी लोक गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी घराबाहेर उभी करत असतात व मनोभावे पूजनही करतात, कारण हे सुख समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. घरासमोर गुढी उभारणे म्हणजे आनंद, उत्सव, आशा, वैभव, समृद्धी, विजयाचं तसंच सुख समाधानाचं भरभराटीचं प्रतीक हे मानलं जातं. या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठावे, घराची सकाळी साफसफाई करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करून गुढी आपण घरासमोर उभी करावी. गुढीचा शुभ मुहूर्त पाहून मग आपण गुढीही उभी करावी. त्यासोबतच घराच्या अंगणात सुंदर सुशोभित रांगोळी काढावी. घरातील देवांचीही विधिवत आपण पूजा करावी. या दिवशी गणपती, शिव पार्वती, सूर्यदेव आणि नवग्रहांची पूजा करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गुढीचीही हळदी कुंकू, अक्षदा, दीपधूप, फूल अर्पण करून पूजा करावी. नारळ फोडावा. मंडळी, गुढी कशी उभारावी, गुढीची विधिवत पूजा कशी करावी याचा देखील व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल, तोही तुम्ही निश्चितच पाहावा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तर गुढी उभारण्यासाठी बांबूच्या काठीला रंगीत कपडा किंवा साडी तसेच कडुलिंबाचे पानं, साखरेच्या गाठींची माळ, हार, फुले आणि तोरण बांधून गुढी उभारली जाते. काही ठिकाणी गुढी उभारण्यासाठी साडीचाही वापर केला जातो आणि ही गुढी टेरेसवर किंवा गॅलरीमध्ये देखील घरासमोर तुम्ही उभी करू शकता. ज्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध जागा असेल त्या ठिकाणी तुम्ही गुढी उभी करावी. या दिवशी पुरणपोळी, श्रीखंड, पुरी नैवेद्य गुढीला अर्पण केला जातो. या दिवशी नवीन पंचांगाचे पूजनही केले जाते. तसेच या दिवशी घरातील वडीलधाऱ्या मंडळींकडून वर्षभरासाठी आशीर्वाद आणि शुभेच्छाही मिळवल्या जातात. मोठ्यांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा देण्यासाठी लोक एकमेकांकडे जातात आणि मराठी नवीन वर्षाची सुरुवात करून नवीन कपडे, मिठाई वाटून कुटुंबियांसोबत हा सण मोठ्या उत्साहात साजरे केला जातो. गुढी ही सकाळी शक्य तेवढं लवकर आपण उभी करावी. गुढी उभारण्याचा मुहूर्तही आपल्या चॅनलवर त्याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही निश्चितच पाहावा. आणि शक्यतोवर गुढी आपण सकाळीच उभी करावी, कारण हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि या दिवशी गुढीची मनोभावे आपण पूजा करून नवीन वर्षाची सुरुवात करावी. प्रसाद म्हणून अत्यंत गुणकारी अशी कडुलिंबाची पाने आणि गूळ या दिवशी वाटला जातो. अशा प्रकारे गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येक क्षण हा शुभ मानला जातो की एखाद्या कुटुंबाच्या संकटापासून संरक्षण करण्यासाठी कुटुंब प्रमुख गुढी उभारण्याच्या दिवशी गुढीची पूजा करत असतात. अशा प्रकारे येणाऱ्या नवीन वर्षात नव्याने सणाचे स्वागत करण्यासाठी हा सण प्रामुख्याने साजरे केला जातो. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहितीही जाणून घेतली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ.